नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? अर्थात सगळ्या चांगल्याच असतील. आणि आता पावसाचे दिवस चालू झालेले आहेत, पाऊस चालू झालेला आहे, आपली वारी पण गेली पंढरीला. आज 1 तारीख आहे, तर 1 तारखेचा आपण काहीतरी आज गोडाने सुरुवात करूया. देवाला पण नैवेद्य होतो, घरात पण खायला होतो. मी शिरा बनवतीये, त्यासाठी थोडं तूप टाकलेलं आहे आणि रवा चांगला भाजून घ्यायचा. 1 तारखेला कसं गोड खायला केलं की सुरुवात महिनाभर सगळं चांगलं चांगलंच भेटतं. रवा चांगला भाजून घ्यायचा, खमंग असा, कच्चट नाही राहायला पाहिजे आणि जास्त काळपट पण नाही करायचा, ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा. ब्राऊन रंगापर्यंत रवा भाजला आपण तो काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये साखर टाकली आहे, मनुके आणि ड्रायफ्रूट पूड आहे, काजू बदामची पूड. केळी होते घरामध्ये, मग ते जास्त पिकून वाया जाण्यापेक्षा आपल्या शिऱ्यात टाकलं, शिऱ्याचा स्वादही छान येतो. आणि जास्त पिकलेली फळे ही खाऊ नये असं म्हणतात, ते आपण शिऱ्यामध्ये टाकणार आहोत. एकदम मोकळा शिरा तयार होतो आणि हा जरा 5 मिनिट झाकून ठेवायचा, म्हणजे ते रवा सगळं पाणी ॲब्झॉर्ब करतो. त्यात आपण वेलची पूड टाकणार आहोत थोडीशी आणि नंतर केशर टाकणार आहोत वरून.
2 मिनटं झाकून ठेवायचं. केशर. कमी वेळामध्ये लगेच तयार झाला प्रसादाचा शिरा. केशर आणि तुळशी पान ठेवलेले आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. कसं वाटतंय मैत्रिणींना जरूर सांगत जा कमेंटमध्ये.